नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आवक आली आहे 14,614 क्विंटल. जास्तीचा दर आलेला आहे 1620 रुपये, किमान दर 500 रुपये, सर्वसाधारण दर 1280 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे 5415 क्विंटल. जास्तीचा दर 1425 रुपये, किमान दर 500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती भुसावळ आवक आली 13 क्विंटल, कमाल दर 1200 रुपये, किमान दर 800 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 3250 क्विंटल. जास्तीत दर 1800 रुपये, किमान दर 500 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.